महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी जयश्री बंडू कोथंबिरे. प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे अभिवादन करून मी माझ्या आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आज सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या सर्कलला आपण या ठिकाणी आहोत. आज माझ्याबरोबर सर्व माता भगिनी आहेत. हे सांगण्याचं कारण एकच आहे की मी सावित्रीबाई फुलेची लेक आहे. कारण सावित्रीबाई फुलेला जो कित्येक वर्षापूर्वी त्रास झाला मुलींची शाळा काढण्यासाठी, मुलींना पाय उभा करण्यासाठी, पण त्या अन्यायाला वाचा फोडत फोडत आजपर्यंत मला सुद्धा तो त्रास होतोय. भारतीय जनता पार्टीमध्ये गेले वीस वर्ष झालं मी काम केलं, प्रामाणिकपणे काम करून प्रामाणिक कार्यकर्त्यावर त्यांनी अन्याय केला. आयाराम गयाराम अशा लोकांना त्यांनी चार दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी दिल्यात आणि आज ते कमळाचं चिन्ह घेऊन लोकांच्या समोर जात आहेत. पण मला एवढंच सांगायचंय, मला फक्त महिलांसाठी काम करायचंय. आज महिला कुठल्याही प्रकारे कमी राहिलेल्या नाहीयेत. पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे. मला पक्षाने तिकीट न दिल्यामुळे मी अपक्ष उमेदवार आहे. माझं चिन्ह बशी आहे. कारण की सगळ्या सगळ्या महिलांनी सांगितलं, ताई महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुमचं काम छान आहे. ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून महिलांना ब्युटी पार्लर असो, लेडीज टेलरिंग असो, वेगवेगळे असे चांगले संगणकचे कोर्सेस वगैरे उपलब्ध असतात. पण पालिकेच्या माध्यमातून असे कुठल्याही प्रकारचे द वर्षाला त्यांना निधी होतो, कुठल्याही प्रकारचे ते वापरत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, महिलांचं सक्षमीकरण करणं, स्वतःच्या पायावर त्यांना उभा करणं आणि अन्यायाला वाचा मी फोडल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या माता भगिनी आणि सर्व माझे बांधव, मतदार बंधू सर्वजण माझ्या बरोबर आहेत आणि मी माझ्या ताकदीने अकरा नंबर वार्ड अ मध्ये मी उभा आहे आणि मी चांगल्या ताकदीने अन्यायाला वाचा फोडणार आहे. आणि एक काम तर मी पहिलं करणार आहे. आज कित्येक नगराध्यक्ष झाले आपण पाहिले, हे धुळीचं साम्राज्य पाहता आज टू व्हीलरची आम्ही रॅली काढली. अक्षरशः महिलांना गाडी चालू सुद्धा वाटाना, मी एकटीने गाडी चालवली, बाकीच्या महिला आमच्या गाडीत बसल्या.
आज महिला सुरक्षित नाहीये. आज महिलेला कुठेही स्वच्छतागृह यांनी उभारलं नाही. मी ज्या वेळेस नगरसेवक होईन त्यावेळेस हे महिलांचे सर्व प्रश्न मी सोडणार आहे. स्वच्छतागृह पहिल्यांदी श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये उभारणार आहे. महत्वाचा प्रश्न सांगायचा म्हटलं तर एवढी मोठी पाण्याची योजना केलेली आहे. त्यांनी सांगितलं होतं आमच्या नेत्यांनी, चौथ्या मजल्यावर सुद्धा पाणी येईल, तुम्हाला हात धुवायला सुद्धा पाणी फिल्टरचं राहील. पण या सगळ्या भूलथापाला बळी पडून जनतेला आश्वासन देऊन इथपर्यंत आणले. आज खऱ्या अर्थाने आमच्या अकरा नंबरचा वार्डचा तुम्हाला विषय सांगते. गेले तीस चाळीस वर्ष झालं नळ योजना आहे, पण शेवटच्या टोकापर्यंत कधीही कुणाला पाणी नाही. फुकटचे ह्या पानपट्ट्या नगर परिषद घेत आहे आणि स्वतःच्या पाहत आहे. हे सर्वसामान्यावर अन्याय आहे. पहिल्यांदा मी साळंदी रोडला शेवटपर्यंत पाणी नेणार, हा माझा मुद्दा आहे. मी पाहते आज कित्येक वर्ष इथं पाहते की हा पूर्णपणे भ्रष्टाचार चालू आहे. फक्त टेंडर काढायचे, कमिशनसाठी कामं आणायचे आणि लोकांना सांगायचं आम्ही तेहतीस कोटी आणले ना अमुक आणले. हे सर्व खोटं आहे. तेहतीस कोटी हे फक्त स्वतःसाठी आणतात, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जनता येत्या दोन तारखेला त्यांच्या मताधिक्यातून ह्या बीजेपीला आणि बाकीच्या ज्यांनी कुणी काम केलं नाही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज माझ्या वार्डाची परिस्थिती पाहायचं म्हटलं तर आज अतिशय तरुण कार्यकर्ते मी आहे. गेले वीस वर्ष झालं काम करत आहे, पण मला संधी भेटत नाही. त्यामुळे स्वाभिमानाने आज मी उभा आहे आणि जनता माझ्या पाठीशी आहे आणि अतिशय मनापासून मी काम करणार आहे. आदर्श नगरसेविका म्हणून मला व्हायचं आहे. येत्या ह्या दोन डिसेंबरला आपलं मतदान आहे. ह्या दोन डिसेंबर दिवशी सर्व मतदारांनी मला मतदान करून काम करण्यासाठी संधी द्यावी अशी त्यांना अगदी नम्र विनंती करते. धन्यवाद.